विदर्भाचं नंदनवन म्हणून ओळखलं जाणारा चिखलदरा सध्या धुकं, पाऊस आणि थंड वाऱ्यांनी अक्षरशः न्हावून निघालाय. निसर्गाचं हे अद्भुत सौंदर्य अनुभवण्यासाठी राज्यभरातील पर्यटकांनी तिथे अक्षरशः गर्दी केली आहे.
गेल्या काही दिवसांपासून चिखलदरा येथे दाट धुके, थंडगार वारा आणि रिमझिम पाऊस यामुळे वातावरण आल्हाददायक झालं आहे. जूनच्या मध्यमापासून इथे पावसाने हजेरी लावली होती, पण शनिवारपासून सुरू असलेल्या या संततधार पावसामुळे चिखलदरा हिरव्यागार चादरीने अक्षरशः वेढले गेले आहे. येथील तापमान कमालीचं खाली आलं. रस्त्यांवर धुकं इतकं दाट आहे की दुपारचे 12 वाजताही घाट रस्त्यावरून जाणाऱ्या गाड्यांना हेडलाइट्स लावून प्रवास करावा लागतोय. खोल दऱ्यांमधून वर येणारं धुकं, झाडं, पर्वत आणि पुढचा रस्ता सारच काही धुक्यात हरवून गेला आहे. पर्यटक याच मनमोहक धुक्यांच्या वातावरणात हरवून जात आहेत. राज्यभरातील विविध जिल्ह्यातून मोठ्या संख्येने पर्यटक या निसर्गाच्या सौंदर्याची अनुभूती घेण्यासाठी चिखलदऱ्याला भेट देत आहेत. एकीकडे उत्तर बंगालचा उपसागरात तयार झालेल्या चक्रीवादळ प्रणालीमुळे संपूर्ण विदर्भात पुढील काही दिवस मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे चिखलदऱ्यातील हे आल्हाददायक वातावरण अजून काही दिवस असंच कायम राहणार आहे अशी चिन्ह सध्या तरी दिसत आहेत.
निसर्गाची अद्भुत किमया अनुभवण्यासाठी एकदा तरी चिखलदऱ्याला भेट द्यायलाच हवी. धुकं, पाऊस आणि थंडीचा हा अनुभव खरंच अविस्मरणीय असेल. अधिक अपडेटसाठी बघत रहा citynews.